राज्यातील विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना आणि राज्यात सरकारचा कार्यकाळ संपत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या गटातील नाराज नेत्यांना महामंडळ आणि आयोगावर नियुक्त्या करून त्यांची नाराजी काही प्रमाणात दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत नेत्यांची नाराजी नको म्हणून मुख्यमंत्री शिंदे यांनी हे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. हिंगोलीतून उमेदवारी नाकारण्यात आलेल्या माजी खासदार हेमंत पाटील यांची हळद संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करत त्यांना मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य व्यवसाय विभागाने सोमवारी याबाबतचा शासन निर्णय जारी केला. भाजपने राज्यपाल पदाचे आश्वासन दिलेले शिंदे सेनेचे नेते आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री आनंदराव अडसूळ यांची महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली आहे. आयोगाचे उपाध्यक्षपदी भाजपचे नागपूर येथील नेते धर्मपाल मेश्राम यांची वर्णी लावण्यात आली आहे. सामाजिक न्याय विभागाने सोमवारी या संदर्भातील शासन निर्णय जारी केला.